रामकृष्ण हरी. आम्ही वारकरी परिवार सदैव आपल्या ऋणात. ना तरी आदरिले अभंग सिद्धी गेले, तरी तेही जिंतिले मिरू नेने. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या काल अनेक साधू संतांच्या कृपा आशीर्वादाने आम्ही वारकरी परिवारातील सर्व मार्गदर्शक, सर्व सल्लागार तथा सर्व हितचिंतकाच्या उपस्थितीमध्ये आपल्या पंढरपूर येथील धर्मशाळेचा भूमिपूजन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. शेतीच्या कामाची लगबग असून सुद्धा नांदेड जिल्ह्यातील व राज्यभरातील अनेक आम्ही वारकरी परिवारावर प्रेम करणाऱ्या सद्भक्तांनी या भूमिपूजन सोहळ्यास उपस्थिती लावली. गेल्या आठ वर्षापासून आम्ही वारकरी परिवारातील प्रत्येकानं केलेल्या कष्टाला खऱ्या अर्थाने दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी फळ प्राप्त झाले. अनेकांनी आशीर्वाद दिले, अनेकांनी सहकार्य केले. अनेक कोणाचे ऋण व्यक्त करावे यासाठी आम्ही वारकरी परिवारांकडे प शब्द उरलेल्या नाहीत. आपल्या आम्ही वारकरी परिवारातील प्रत्येक सदस्य आपल्या कुटुंबापेक्षाही जास्तीचे प्रेम आम्ही वारकरी परिवारावर करतो. प्रत्येकजण स्वखर्चाने वेळ काढून आजपर्यंत झालेल्या प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. त्यात कालचा कार्यक्रम तर डोळ्याचे पारणे फेडणाराच होता. अनेक तासाचा प्रवास करून येऊन सुद्धा प्रत्येकाच्या चेहऱ्यावर कुठे थकवा नव्हता, तर होता तो फक्त उत्साह, आनंद. आणि हा आनंदच म्हणजे केल्या काढलेल्या शोभायात्रेमध्ये सर्वांनी आनंद उत्साहामध्ये गायन, वादन आणि नामघोषाच्या गजरामध्ये तालावर आनंद व्यक्त करताना दिसला. तसेच मला माहीत नाही की हे माझे कोण्या जन्मीचे, आम्हाला माहीत नाही की हे कोण्या जन्माचे पुण्य आहे, परंतु एवढे सांगेन, अनेक जन्म योग याग तप साधना करून सुद्धा ज्यांच्या वाट्याला हा आनंद प्राप्त होत नाही तो आनंद आज आम्हा वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या वाट्याला सर्वांना सहज प्राप्त होतोय. त्यांचं कारण म्हणजे आपला आम्ही वारकरी परिवार आपल्या सर्वांच्या साक्षीने नांदेड जिल्ह्याचे नाव समस्त महाराष्ट्रभर पोहोचवण्यात आपणास यश आलेले आहे. मग ते ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण असो की धर्मशाळाची जागा घेणे असो अथवा धर्मशाळेचे बांधकाम सुरू करणे असो, प्रत्येक काम एवढ्या सहजतेने पार पाडण्याचे बळ आपणा दिलात, आपण सर्वांनी दिलात, त्याबद्दल आपणा सर्वांच्या चरणी आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या वतीने कोटी कोटी प्रणाम. आजपर्यंत आपण जे जे स्वप्न पाहिले ते ते साकार झाले आणि आता धर्मशाळेचे स्वप्न सुद्धा निश्चितच लवकरात लवकर साकार होणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही. भूमिपूजन सोहळाचा कार्यक्रम संपन्न करत असताना अनावधाने कोणाचे मन दुखा दुखावले असेल, पंढरपूर ते आल्यानंतर कोणाची गैरसोय झाली असेल तर आपण मोठ्या अंतकरणाने आम्हा वार आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या संस्थेला क्षमा कराल या अपेक्षेनं आपणा सर्वांचे पुन्हा एकदा क्षमस्व आभार व्यक्त आम्ही आम्ही वारकरी परिवारातर्फे सर्वांचे आभार व्यक्त करतोय. आणि या ठिकाणी आपण असेच प्रेम, अशीच माया, असं सरकार सहकार्य सर्वांनी संघटितपणे एकजूट करून धर्माचे रक्षण, धर्माचे पालन करण्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित यावं आणि असंच धर्मकार्य आपल्या हातीन व ईश्वर परमात्मा पांडुरंग करून घ्या घेईल हीच विचार व्यक्त करून मी माझे मी प्रसिद्धी प्रमुख Champatrao Dakore पाटील आपले सर्वांचे आभार व्यक्त करतोय.